Audio Jungle. Audio Jungle.
तो एक देवदूतच. जून 2024, नृसिंहवाडीतील एका छोट्याशा हॉटेलमधील मेहनती कामगाराचा अचानक मृत्यू झाला. भारती हॉस्पिटल मिरज इथून आलेला फोन कुटुंबाच्या आयुष्याचा पाया हादरवून गेला. घरात लहान मुली, संसाराची जबाबदारी आणि त्या क्षणी घरातील एकमेव कर्ता पुरुष निघून गेला. नातेवाईकांनी थोडी मदत केली, पण 2 दिवसात सगळे जग आपापल्या व्यापात हरवून गेले. घरातील स्त्रीने आसवांनी रात्र जागवली, मुलींनी शाळेची बॅग बाजूला ठेवली. तेवढ्यात एक माणूस समोर आला, गावातला, पण हृदयाने प्रचंड मोठा. त्याला या घटनेची माहिती कशी मिळाली कुणास ठाऊक, पण त्याने विचारायला सुरुवात केली. तो कामगार कोणत्या हॉटेलमध्ये काम करत होता का? त्याच्या नावे काही सरकारी योजना आहेत का? कधी PF भरला होता का? लोक म्हणाले, अहो, आता कोण लक्ष देतंय यावर? पण त्या माणसाने दुर्लक्ष केलं नाही. त्याने हॉटेल मालकाशी संपर्क साधला. नंबर मिळाला, पण बंद. दुसरा नंबर नातेवाईकांचा मिळाला, पण ते मुंबईत. कागदपत्र अपुरी, सही हवी आणि कुटुंब गावी. कुणालाच वेळ नाही. पण हा माणूस मात्र दिवसेंदिवस फोन करत राहिला, चौकशी करत राहिला. एक वर्ष, हो, पूर्ण एक वर्ष त्यांनी हा पाठपुरावा थांबू दिला नाही. स्वतः गावी गेला. मृत कामगाराच्या पत्नीच्या डोळ्यात बघून म्हणाला, आई, तुमचं हक्काचे पैसे मिळवून देणार, फक्त थोडं धैर्य ठेवा. कागदपत्र तयार झाली, सही घेतली, कोल्हापूरच्या कार्यालयात सादर झाली. कधी अधिकारी सुट्टीवर, कधी दस्तऐवज अपूर्ण. पण त्या माणसाची जिद्द कायम होती. आणि अखेर 1 ऑक्टोबर 2025 मृत कामगाराच्या पत्नीच्या मोबाईलवर मेसेज आला, 6,95,750 तुमच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. त्या क्षणी घरभर आनंदाच्या अश्रूचा पूर आला. काही दिवसांनी पेन्शनही सुरू झाली. प्रत्येक महिन्याला पत्नी आणि मुलीला जगण्याचा आधार मिळाला. त्या कुटुंबाला वाटलं, देव खरोखरच आहे. पण त्यांना अजून समजलं नव्हतं, देव स्वर्गातून नाही, तर आकिवाट गावातून आला होता. हो, तो म्हणजेच रमेश कुमार मिठारे, एका गरीब कामगाराच्या कुटुंबाला नवजीवन देणारा.